ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्री कृष्णार्जुन संवाद, अर्जुनाचं नैराश्य. ओव्या आहेत एकशे बावन्न ते एकशे साठ. भगवंतांनी अर्जुनाला त्याने इच्छा करताच त्याची ते विश्वरूप पाहण्याची योग्यता आहे की नाही हे पाहताच त्याला विश्वरूप दाखवलं. त्यावरील अर्जुनाची प्रतिक्रिया ज्ञानदेव नोंदवत आहेत.
ऐसे विश्वमूर्ती तेणे बोलिले कारुण्यपूर्णे, तव देखत आहे की नाही न म्हणे निवांतुची येरू.
याप्रमाणे करुणेने पूर्ण भरलेले असे ते विश्वरूपधारी श्रीकृष्ण परमात्मा बोलले. तेव्हा मी विश्वरूप पाहत आहे की नाही असे काही न बोलता अर्जुन स्तब्धच राहिला.
एथ कापा हा उगला म्हणून श्रीकृष्णे जव पाहिला, तव आरतीचे लेणे लईला तैसाचे आहे.
या प्रसंगी हा स्तब्ध का राहिला आहे म्हणून कृष्णाने ज्यावेळेस त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो इच्छेचा अलंकार घालून तसाच उत्कंठित असलेला असा आढळला.
मग म्हणे उत्कंठे वोहट न पडे, अजूनही सुखाची सोय न सापडे, परी दाविले ते पुढे नाकळेचे यय.
मग देव म्हणाले, अद्याप याची विश्वरूप पाहण्याची इच्छा कमी झालेली दिसत नाही व अद्याप याला सुखाचा मार्ग सापडला नाही. इतकेच नव्हे परंतु आम्ही विश्वरूप दाखवले ते याला मुळीच आकलन होत नाही.
हे बोलोनी देव हासिले, हासोनी देखणिया ते म्हणितले, आम्ही विश्वरूप तरी दाविले, परी न देखसीच तू.
असे बोलून देव हसले व हसून अर्जुनाला म्हणाले, खूप पाहणारा आहेस रे, आम्ही तुला विश्वरूप तर दाखवले परंतु तू ते पाहतच नाहीस.
यया बोला ये रे विचक्षणे, म्हणितले हाजी कवणा ते हे उणे, तुम्ही बका करवी चांदीने चरवू पहामा.
या श्रीकृष्णाच्या भाषणावर दूरदर्शी अर्जुन म्हणाला, महाराज, तर मग हा कमीपणा कोणाला आहे? तुम्ही बगळ्याला चंद्रामृताचा उपभोग देऊ पाहता का?
हा हो उटोनिया आरिसा, आंधळिया दाऊ बैसा, बहिरिया पुढे ऋषिकेशा गाणी व करा.
अहो महाराज, आपण आरसा घासून तो आंधळ्याला दाखवायला लागला आहात, किंवा हे श्रीकृष्णा, आपण बहिरेपुढे गाणे सुरू केले आहे.
मकरंद कणाचा चारा, जाणता घालूनी दरदुरा, वाया धाडा शारंधरा कोपा कवणा.
पुष्पातील सुगंधी कणाचा चारा जाणून बुजून चिखल खाणाऱ्या बेडकापुढे टाकून श्रीकृष्णा वाया घालवीत आहात, मग रागावता कोणावर?
जे अतिंद्रिय म्हणून व्यवस्थिले, केवळ ज्ञानदृष्टीची या भागा भेटले, ते तुम्ही चर्मचक्षु पुढे सुदले, मी कैसे नि देखे.
जे विश्वरूप इंद्रियांस प्रत्यक्ष दिसणे शक्य नाही म्हणून शास्त्राद्वारा ठरले आहे व जे केवळ ज्ञानदृष्टीलाच विषय होणारे आहे असे जे विश्वरूप ते तुम्ही माझ्या चर्मचक्षू पुढे ठेवले तर मी त्याला कसे पाहू?
परी हे तुमचे उणे न बोलावे, मीची साहे तेची बरवे. एथ आथी म्हणितले देवे मानू बापा.
परंतु हा तुमचा कमीपणा बोलू नये, मीच सहन करावे हे बरे. या अर्जुनाच्या बोलण्यावर देव म्हणाले, होय बाबा, तू म्हणतोस ते मला मान्य आहे. अर्जुनाने भगवंतांना आपली विश्वरूप पाहण्याची इच्छा बोलून दाखवली होती व त्याचबरोबर आपली योग्यता असेल तरच आपल्याला हे रूप दाखवा असेही सांगितलं होतं. पण श्रीकृष्ण भक्त वत्सल अर्जुनांना इच्छा करताच भगवंतांनी त्याच्यापुढे विश्वरूपाचं जणू ताटच वाढून ठेवलं आणि त्यातील नाना रंग आणि नाना आकारांची नाना रूपे, आदित्य, वसु, रुद्र, मरुद्गण, अश्विनी देव वगैरे असंख्य देव आणि यच्च यावत सृष्टी पाहण्यास सांगितली. व नंतर देव त्याला म्हणाले की तू हे तुझ्या चर्मचक्षुने पाहू शकणार नाहीस, तेव्हा मी तुला दिव्य दृष्टी देतो. यातील प्रथम विश्वरूप दाखवणे आणि नंतर दिव्य दृष्टी देणे यात विसंगती आहे. हा विरोध दूर करण्यासाठी ज्ञानदेवाने श्री कृष्णार्जुनांचा एक संवाद रंगवलेला आहे. पश्चादित्यान वसून रुद्रान वगैरे भगवंतांच्या तोंडून शब्द ऐकल्यावर वास्तविक अर्जुनाच्या मुखातून काही आश्चर्योद्गार येणे अपेक्षित होतं, पण अर्जुन तसाच उत्कंठित बसलेला त्यांना दिसून आला. ज्ञानदेव अर्जुनाचं वर्णन करताना म्हणतात की त्याच्या मुखातून वा, छान किंवा तत्सम कोणतेही उद्गार आले नाहीतच, पण मला हे दिसत आहे की नाही हेही काही तो बोलत नव्हता. विश्वरूप धारण केलेले भगवंत इतके हे पहा ते पहा असं सांगत होते, पण अर्जुन आपला गप्पच. त्यामुळे भगवंतांच्या मनात विचार आला की विश्वरूप पाहण्याची इच्छा व्यक्त करून आता हा असा तटस्थ का बरं बसलाय? प्रथम हा जसा विश्वरूप पाहण्यास उत्कंठित होऊन बसला होता तसाच हा आताही आरतीचे लेणे लेऊन बसलेला दिसत आहे. तेव्हा आपण जे विश्वरूप दाखवले ते याला आकलन झालेले दिसत नाही हे त्यांना कळून आलं. तेव्हा श्रीकृष्ण हसून त्याच्याशी संवाद करताना म्हणतात की अर्जुना, मी तर तू इच्छा व्यक्त करताच हे विश्वरूप दाखवलं, पण ते तू पाहतच नाहीस. येथे ज्ञानदेवांनी देखणीया असं संबोधन अर्जुनाकरता वापरलेले आहे. पाहण्याची मोठी हौस बाळगून प्रत्यक्ष पाहायला मिळत असतानाही न पाहणारा असा भाव त्यातून व्यक्त झालेला आहे. श्रीकृष्ण हे थोडे उपहासात्मक हसून म्हणालेले आहेत. यातील उपहासगर्भ उपरोध अर्जुनाच्या लगेच लक्षात आला. अर्जुन हा तर प्रथमपासून भगवंतांचा मित्र आहे, त्यामुळं त्यांचा तो उपहास लक्षात घेऊन त्यांच्याच शैलीत तो भगवंतांना उत्तर देत आहे.
अर्जुन भगवंतांना दूषण देत म्हणतो की मी जर हे विश्वरूप पाहू शकत नाही तर त्याचा कमीपणा कोणाला आहे, मला की तुम्हाला? ज्ञानदेवानी पुन्हा प्रतिमा मालिका वापरून ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. बगळ्याला चंद्रकिरणातून पाझरणाऱ्या अमृताचा आस्वाद घेता येईल का? त्याच्या बाबतीत ते चंद्रकिरणातील अमृत व्यर्थच आहे, कारण ती हातवटी केवळ चकोरातच आहे. मग बगळा आपल्या किरणातील अमृत पित नाही म्हणून चंद्रानं रागवायचं का? आंधळ्या मनुष्याला आरसा दाखवून काय उपयोग? मुळात दृष्टीच नाही तर मुखासमोर आरसा धरला तरी तो व्यर्थच नाही का? किंवा बहिर्या मनुष्यापुढे गाणे गाऊन काय उपयोग? फुलातील सुगंधी कणांचा चाऱ्याचा बेडकाला काय उपयोग? त्याला तर उरतो तो केवळ चिखल. फुलातील परागकणांचा चारा हा भ्रमरांसाठी, कारण तेच त्याचा आस्वाद घेण्यास योग्य आहेत. तसेच अनधिकारी अशा अर्जुनाला विश्वरूप दाखवून आणि वर अर्जुन ते पाहत नाही म्हणून भगवंत रागवतात तर ते योग्य आहे का? हे विश्वरूप अतिंद्रिय असून ज्ञानदृष्टीचाच विषय होणार आहे, त्याचा इंद्रियांनी आस्वाद घेता येणार नाही हे माहीत असता भगवंतांनी ते विश्वरूप आपल्या चर्मचक्षूंपुढे ठेवलेच का असं बोलून अर्जुन भगवंतांना दूषण देत आहे. कोणाला वाटू शकेल की विश्वरूप माईक आहे का, जादूगरी आहे का, की भगवंतांनी रचलेले ते गारुडे, की तो एक प्रकारचा दृष्टीभ्रम आहे? पण अतिंद्रिय म्हणून व्यवस्थिले ही ओवी अर्जुनाच्या मुखात घालून माऊलीने विश्वरूप हे अज्ञानजन्य स्थूल दृष्टीला दिसण्याजोगं नाही असं सांगून त्या विश्वरूपाच्या माईकपणाविषयीच्या शंकेचा निरास केलेला आहे. आपल्या गप्प बसण्याचं स्पष्टीकरण देताना अर्जुन सांगतो की प्रत्यक्ष भगवंतांचा उणेपणा भक्तांना कसं काय बोलून दाखवावं, मोठ्यांचे दोष कसे काय सांगावे, तेव्हा काही न बोलता गप्प बसणेच योग्य नाही का? अशा प्रकारचे संवाद रचून ज्ञानदेवाने गीतेची संवादात्मकता कायम ठेवलेली आहे. अर्जुनाच्या बोलण्यावर भगवंत आपली चूक मान्य करून अर्जुनाला दिव्य दृष्टी देतात असं ज्ञानदेव सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.